नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO Pandharpur या चॅनलमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण हा किसान क्राफ्टचा स्टॉल साहेब दाखवा. तर हा जो स्टॉल आहे किसान क्राफ्ट, याचा ऑथोराइज्ड आपण डीलर आहोत आणि या ठिकाणी एक नवीन मशीन आपण या प्रदर्शनामध्ये मोशी 2023 हे प्रदर्शन आहे, किसान प्रदर्शन. तर या ठिकाणी हे लॉन्च झालेलं आहे. तर ह्या मशीनची आपण माहिती Kisan Craft KKSTB 050 stubble mower याला नाव आहे. तर थोडक्यात काय की डाळिंबीच्या बागेमध्ये कशासाठी मशीन चालते?
हे कसं आहे, डाळिंबीच्या बागेमध्ये गवत कटिंगला वगैरे मशीन चांगलं आहे. जे बाग धरल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना रोटर मारता येत नाही अशा टायमिंगला ह्या ब्लेडने काय करतं, गवत वरच्यावरती कटिंग करतं आणि बागेतलं जे आपलं खालचं जमिनीतलं गवत आहे आतलं मुळासकट काढत नाही. त्यामुळं डाळिंबीच्या बागेला बराच फायदा शेतकऱ्यांना होतो. द्राक्षे, डाळिंब इतर कुठलीही बाग असली तर त्या सगळ्या बागेत त्याला उपयोग होतो.
ह्याच्यामध्ये दुसरं अजून काय काम होऊ शकतं बागेमध्ये म्हणा किंवा इतर कुठलं, म्हणजे हे फक्त ब्रश कटरचं काम करेल का अजून काय काम करेल?
सगळ्यात महत्त्वाचं ह्याचं काम म्हणजे गवत कटिंगचंच काम आहे. आणि आपण जे बागेतली गवत कटिंग करतो ब्रश कटरनं, त्याच्याऐवजी हे तुम्ही वापरून गवत कटिंग करू शकता. किती मोठं गवत असलं, किती हार्ड गवत असलं तर सगळ्यांना गवत कटिंग होतंय.
लॉन मोअर म्हणून काम करत शकतं का? हे जे नाव दिलंय ना स्टबल मोअर म्हणून,
स्टबल मोर आहे, लॉन मोर नाव आहे. हे स्टबल मोर वेगळं आलं आणि लॉन मोर वेगळं आलं. लॉन मोर आलं ते आपल्या गार्डनमधलं गवत कटिंगचं आलं. हे तुमचं शेतातलं कसलंही धनोराही मोठं गमरं एवढं जरी गवत असलं तुमचं तरी कट करायला ह्याला काय अडचण नाही, एक नंबर चालतं. आणि लोखंडी ब्लेड आहे, दोरी वगैरे लावायची गरज नाही, काय नाही, चांगलं
चालतंय. पेट्रोल डिझेल
पेट्रोलवर चालतं, पेट्रोलवर चालतं. आणि ह्याला इंजिन मोठं दिलेलं आहे, साधारणतः 9 HPचं ह्याचं इंजिन आहे आणि ताकद भरपूर आहे. त्यामुळे ह्याला ॲटो ड्राईव्ह आहे, म्हणजे ॲटोमॅटिक चालतं, ह्याला ढकलावं लागत नाही, काय नाही, ॲटोमॅटिक पुढं चालतं आणि ॲटोमॅटिक गवत कट करतं.
आता ही जी ब्लेड दिलेत ही कशासाठी दिलेत असे सुट्टी ब्लेड
हे पोलादी ब्लेड आहेत वर, ते ब्लेड सुट्टे दिलेत, असे पॅक फिक्स दिले नाही.
हा हा
फिक्स दिले असते तर ते रोटरला असतं.
हा
हे सुट्टे दिल्यामुळे काय होतं, कटिंग जाग्याला करून असं जाग्याला गवत फक्त कट करणार, बाकी काय नाही.
आता ही जाड पत्रा वगैरे दिलाय.
हे दगड वगैरे एखादा लागला तर ह्याला काय दडकून काय प्रॉब्लेम येऊ नये म्हणून त्यासाठी नाही, पाठीमागं भरपूर लांब आपण राहतो, पुढं गवत कटिंगला चालू असते. पाठीमागं कसल्या गवताची काडी सुद्धा उडून यायचा विषय येतात.
मित्रांनो, आज आपण किसान क्राफ्ट या प्रदर्शनामध्ये स्टॉलमर ही जी मशीन नवीन पाहिलेली आहे, तर तुम्हाला कशी वाटली मशीन? नवीन मशीन आलेली आहे, तर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.